Shiv Hari Shankar Namami Shankar Shivshankar Shambho, Shiv Hari Shankar Namami Shankar Shivshankar Shambho. Shri शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण श्रावणातील आलेली शेवटच्या रविवारची मासिक शिवरात्रीचे काही अत्यंत प्रभावशाली तुमचे कष्ट संपवणारे उपाय पाहणार आहोत. प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्ष चतुर्दशी तिथीला मासिक शिवरात्री येत असते. शिवपुराणामध्ये म्हटले आहे की फाल्गुन कृष्ण पक्ष चतुर्थ तिथीला मध्यरात्री भगवान शिव लिंगरूपामध्ये प्रकट झाले होते. तेव्हा शिवलिंगाची प्रथम पूजा अर्चना भगवान श्री हरी विष्णू आणि महादेव यांच्या हातून केली होती. त्यामुळे फाल्गुन कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री असं म्हटले जाते आणि त्या दिवशी महाशिवरात्री साजरी केली जाते. 12 महिन्यातील अन्य कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला मासिक शिवरात्र म्हटले जाते. मासिक शिवरात्रीचे व्रत हे केल्याने प्रत्येकाची कठीणातील कठीण कार्य सफळ होते. कुमार कुमारिकांचे मनवांचित पती पत्नी पाहिजे आहेत त्यांना प्राप्त होते किंवा ज्यांचा विवाहामध्ये कुठल्या ना कुठल्या कारणाने रुकावट येत असेल तर त्यांनी मासिक शिवरात्रीचे व्रत केल्याने त्या व्यक्तीची प्रत्येक समस्या दूर होत असते. शिवपुराणामध्ये विशेष म्हटले आहे की मासिक शिवरात्रीचे पूजन हे मध्यरात्री केले जाते. मध्यरात्रीला निशिताकाल या नावाने ओळखले जाते. ही 2 तासाचीच प्रबल असते. मासिक शिवरात्री दिवशी एक लोटा जलाबरोबर रुद्राभिषेक जरूर करावा. रुद्राभिषेक केल्याने शिवरात्री दिवशी भगवान शिव शीघ्र फळ प्राप्त करून देत असतात आणि आवर्जून एक तरी निदान बेलपत्र शिवलिंगावर समर्पित करावे. शिवरात्री दिवशी रात्री 12 नंतर 5-10 मिनिट जागरण करून भगवान शिवाची आराधना करावी आणि हनुमान चालिसाचा एक पाठ करावा. त्यामुळे आर्थिक परिस्थिती, आर्थिक परेशानी दूर होते असते. मासिक शिवरात्री दिवशी जास्तीत जास्त पांढऱ्या वस्तूंचे दान केल्याने भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि घरामध्ये धनाची कमतरता कधीही भासत नाही. शिवपुराण कथेत म्हटले आहे की मानदाताची शिवरात्री दिवशीची एक कथा. त्यामध्ये मानदाताने काशीमध्ये जाऊन फक्त वाळूपासून एक शिवलिंग बनवून त्या शिवलिंगाची गंगेतील एक लोटा जल आणून फक्त पूजा केली होती. तो दिवस होता मासिक शिवरात्रीचा. कुठलेही तप, पूजा, विधी, आराधना केली नाही तर फक्त वाळूचे शिवलिंग बनवून गंगेतील पाणी प्रतिदिन समर्पित केल्याने भगवान शिवशंकर प्रकट झाले. तेव्हा मानदाता म्हणाले, प्रभू, मी खूप मोठे तपश्चर्या पूजाविधी केली तेव्हा तुम्ही मला प्रकट झाला नाहीत, पण फक्त एक वाळूचे शिवलिंग बनवून एक लोटा जल समर्पित केल्याने तुम्ही मला प्रसन्न होऊन मला माझी इच्छा पूर्ण केली. म्हणून असे म्हटले जाते की श्रावणात येणाऱ्या शिवरात्रीला तुम्हाला व्रत करणं जमत नसेल तर एक शिवलिंग बनवावे. घराजवळ असलेल्या कुठल्याही झाडाखाली मनोभावे शिवलिंग बनवून पूजा करावी. एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून तो शांत झाल्यानंतर विसर्जन करावा. तुमच्या सर्व संकटातून कष्टातून भगवान शिव नक्की निवारण करतात. चला तर मग जाणून घेऊयात की श्रावणातील मासिक शिवरात्रीचे भगवान शिवशंकराचे काही प्रभावशाली उपाय. नंबर 1, श्रावणाच्या शिवरात्रीच्या दिवशी पहिले काम आपल्याला हे करायचे आहे की श्रावणातील येणाऱ्या शिवरात्री दिवशी जेवढे होईल तेवढे आपल्याला निराहार राहायचे आहे, म्हणजेच आपण कमीत कमी खाण्याचा प्रयत्न करावे. दुसरे काम आपल्याला लसूण कांदा या खायचा नाही, तो वर्ज्य करायचा आहे. श्रावण चतुर्दशी तिथीला बेलाच्या झाडाखाली 11 अर्धपरिक्रमा कराव्यात. अर्धपरिक्रमा करतेवेळेस कच्चे दूध अर्पण करावे आणि कच्च्या सुताचा धागा 11 वेळा गुंडाळावा. हे स्त्रियाही करू शकतात आणि पुरुषही करू शकतात. आणि 2 वेळा एक दीपदान करावे, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी शिवरात्रीच्या दिवशी दीपदान करावे. आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात, आपल्या संसारात, घरात कल्याण होईल. भगवान शिवाची विशेष कृपा प्राप्त होईल. नंबर 2, शिवपुराणामध्ये विशेष म्हटले आहे की जो भक्त आयुष्यामध्ये शिवलिंगावर कितीही जलाभिषेक करतो त्याला भगवान शिवशंकर प्रकट होत नाहीत. श्रावण महिन्यामध्ये कितीही जाऊन कितीही अभिषेक करा, भगवान शिव प्रकट होणार नाहीत. पण श्रावणातील शिवरात्री दिवशी 5 ठिकाणी फक्त एक लोटा जल मनोभावे समर्पित केल्याने पहिले स्थान श्री गणेशाचे, दुसरे स्थान कार्तिकेयांचे, तिसरे स्थान माता जगतजननी पार्वतीचे हस्तकमल आणि अशोकसुंदरीचे, चौथे स्थान भगवान शिवाचे शिवलिंग कंकर आहे आणि पाचवे स्थान हे जलाधारी समर्पित केल्याने भगवान शिव अतिशीघ्र फळ प्राप्त करतात असे विशेष म्हटले आहे. नंबर 3, प्रत्येक महिन्यात शिवरात्री येते, त्याला मासिक शिवरात्र असे म्हणतात. शिवपुराणामध्ये असे म्हटले आहे की 12 महिन्याचा नियम बनवावा की 12 महिन्यातील शिवरात्रीचं व्रत करा अगर नाही करा, पण 12 महिन्याची शिवरात्री येते. शिवरात्री दिवशी प्रदोष काळामध्ये 3 ठिकाणी दिवा प्रज्वलित करायला चालू करा. पहिला बेलपत्राच्या झाडाखाली, दुसरा भगवान शिवशंकराच्या मंदिराच्या चौकटीवर, तिसरा आवळ्याच्या वृक्षाच्या झाडाखाली. या 3 ठिकाणी नतमस्तक होऊन झोळी पसरून देवादिदेव महादेव, माता पार्वती, माता लक्ष्मी यांच्या नावाने लावायला चालू करा. 3 महिन्याच्या आत तुमचे जे काही अडलेले काम आहे ते नक्की पूर्ण भगवान भोले बाबा करतील. नंबर 4, मासिक शिवरात्री दिवशी अखंड 7 तांदूळ 5 पांढरी फुले, एक दुर्वा ज्याला 3 पाने असतात त्यालाच बट म्हणतात. हे सर्व एक लोटा जलामध्ये टाकून भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर प्रदोष काळामध्ये समर्पित करावे. समर्पित करत असताना जो पात्र घेऊन गेला आहात त्या पात्राचे मुख तुमच्याकडे असावे आणि त्या पद्धतीने शिवलिंगावर ते जल समर्पित करावे आणि तुमचे मुख दक्षिणेकडे असावे. श्री शिवाय नमस्तुभ्यं किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत समर्पित करावे. 15 ते 20 मिनिटांमध्ये ज्या व्यक्तीचे चित्तवृत्ती स्थिर नाही, मनस्थिती स्थिर नाही, त्या व्यक्तीला आराम मिळायला चालू होतो. नंबर 5, शिवपुराणानुसार श्रावणामध्ये गहू आणि जव हे भगवान शंकराच्या पूजेसाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे मानले गेले आहेत. जेव्हा मिश्रित पाणी अर्पण केल्याने धनप्राप्ती होते, पितृही प्रसन्न होतात आणि शिवरात्रीच्या दिवशी गहू दान केल्याने कुळात वाढ होते. असे मानले जाते की गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकराला प्रिय आहेत. भगवान शंकराला पिठाचे लाडू अर्पण केल्याने तुमच्या घरात सुख नांदेल. नंबर 6, तुमचे एखादे काम खूप दिवसापासून होत नसेल, त्या कामामध्ये सतत अडथळे येत असतील तर शिवमहापुराण कथेत असे म्हटले आहे की कुठल्याही मासिक शिवरात्रीच्या दिवशी श्रीहरी विष्णू स्मरण करून आवळ्याच्या झाडाखाली एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून जो काही आपला लाल धागा असतो त्यालाच कलावा असे म्हणतात, तो धागा घ्यावा. आवळ्याच्या झाडाबरोबर या धाग्याचीही मनोभावे पूजा करावी. 11 प्रदक्षिणा करून घ्याव्यात. तो धागा तिथेच ठेवावा आणि त्यातील थोडा धागा घेऊन आपली कामना करून एखाद्या फांदीला बांधावा. दुसऱ्या दिवशी जाऊन आवळ्याच्या झाडाखाली फक्त तुपाचा दिवा लावावा आणि जो धागा आपण फांदीला बांधलेला आहे तो धागा सोडून आणावा आणि आपल्या हाताला बांधून महत्त्वाच्या कामासाठी जावे. आपल्याला सफलता प्राप्त होईल. स्कंद पुराणामध्ये आवळ्याच्या वृक्षाला खूप महत्त्व सांगितलेले आहे. नंबर 7, श्रावण महिन्याच्या रविवारी आलेल्या शिवरात्रीला 11 दीपदान करावेत. यातील एक दीपदान आपल्या घराच्या चौकटीवर प्रज्वलित करावे. एक दीपदान बेलपत्राच्या वृक्षाखाली प्रज्वलित करावे. एक दीप तुळशी मातेच्या कुंडीमध्ये दान करावा. एक दीप शमी वृक्षाच्या झाडाखाली दान करावा. जमले तर आपल्या घरातील मंदिरामध्ये आपण दान करावे. अन्य जे राहिलेले आहे ते दीपमाला आपण भगवान शिवाच्या मंदिरात मनोभावे अर्पण करावे किंवा बेलाच्या वृक्षाखाली अर्पण केले तरीसुद्धा चालेल. त्यामुळे शिवकृपा प्राप्त होते. 8, श्रावणातील शेवटच्या रविवारी आलेल्या मासिक शिवरात्री दिवशी जर तुम्हाला जमले तर 1008 काळे तीळ, 1008 अखंड तांदूळ, 1008 हिरवे मूग, 1008 जवस, 1008 सातू मनोभावे शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती समर्पित करावे आणि शिवाच्या चौकटीवर एक तुपाचा दिवा प्रज्वलित करावा.
त्या दिव्याच्या बाजूला एक बेलपत्र समर्पित करावे. जर तुम्हाला शिवमंदिरात जाणे जमत नसेल तर घरातील शिवलिंगावर केले तरीसुद्धा चालेल. आणि दिवा जो आहे तो आपल्या घराच्या चौकटीच्या दरवाजाच्या चौकटीवर लावावा आणि तिथेच एक बेलपत्र समर्पित करून महामृत्युंजय मंत्राचा एक जप करावा. जे तुम्हाला अखंड श्रावणामध्ये करणे जमले नाही ती महाशिवरात्रीच्या एका शिवरात्रीच्या हे रात्री केल्याने पुण्यफळ प्राप्त होईल. नंबर 9, श्रावणाच्या शिवरात्रीच्या दिवशी आपण भगवान शिवाची 4 प्रहर पूजा करू शकतो. प्रदोष काळापासून दुसऱ्या दिवशीपर्यंत जी ही पूजा आपण करू शकत असाल तर ठीक, नाही तर आपण जिथे पूजा चालू आहे तिथे जाऊन सहभागी होऊ शकता. ते पण होत नसेल तर आपण शिवरात्रीच्या दिवशी सायंकाळी प्रदोष काळामध्ये आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भगवान शिवाच्या शिवालयात जाऊन जल आणि काळे तीळ एक दीप दान करून यावे. किंवा आपण शिवरात्रीच्या दिवशी कुठलीही पांढरी वस्तू दान करावे, जसे की तांदूळ, साखर हे तुम्ही दान करू शकता किंवा तुम्ही 5 अन्नाचे दान करू शकता. 21 21 संख्याने म्हणजेच 21 गहू, 21 हरभऱ्याची डाळ, 21 मुगाची डाळ, 21 पिवळी मोहरीचे दाणे, 21 काळे उडीद जर आपण शिवलिंगावर अर्पण करू शकत असाल तर एक एक करून हे आपल्यासाठी खूप श्रेष्ठ आहे. जे आपल्या भाग्यात लिहिलेल्या गोष्टीसुद्धा नसतात त्या आपल्याला मिळू लागतील. नंबर 10, शक्य असेल तर जर तुम्हाला 1008 बेलपत्र मिळाले तर अतिउत्तम, नाही मिळाले तर 108 किंवा 11 बेलपत्र घेतले तरीही चालेल. आपण भगवान शिवाच्या शिवालयात जाऊन शिवलिंगावरती ते मनोभावे शिवरात्री दिवशी अर्पण करावे. असे म्हटले जाते, शिवरात्री दिवशी यापेक्षाही दुसरे पुण्य कुठलेही मिळणार नाही. स्त्रियांनी शिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातील जेवण शुद्ध ठेवावे. स्त्रियांनी या दिवशी विशेषतः पिवळी वस्त्रे धारण करावे. या दिवशी पिवळ्या बांगड्या घालाव्यात. शृंगार करून माता भगवतीचे पूजन जर शिवालयात जाऊन केले तर खूप विशेष मानले गेले आहे. 11 श्रावणातील शेवटची शिवरात्र ही रविवारी आलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी शेवटचा सोमवार आणि सोमवती अमावस्याही आलेली आहे. तर आपल्याला शिवरात्रीच्या ठीक रात्री 12 वाजता बेलपत्राच्या वृक्षाखाली एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा शिवशक्ती असा प्रज्वलित करायचा आहे आणि एक महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. असे म्हटले जाते की 12 नंतर भगवान शिव स्वतः बेलपत्राच्या झाडाखाली प्रकट होतात. माता पार्वती आणि शिवाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर तुम्ही हा उपाय जरूर करावा. नंबर 12, शिवपुराणामध्ये विशेष म्हटले आहे की शिवरात्री दिवशी जर तुम्हाला जल अर्पण करू शकत नसाल, पूजाही करू शकत नसाल, व्रतही करू शकत नसाल, निदान कमीत कमी शिवाचे दर्शन करू शकता. यामुळे 1000 पटीचे फळ पूजा केल्याचे मिळते.
ते फळ शिवपूजा पाहिल्याने मिळते. त्यामध्ये सुद्धा हे जरुरी नाही की तुम्ही शिवपूजा केलीच पाहिजे आणि फक्त तुम्ही शिवपूजा पाहिल्याने आणि त्या पूजेमध्ये सामील झाल्याने तुमचे कल्याण होईल. तुम्ही एखाद्या भक्ताला शिवपूजा करताना बघितले तर शिवरात्री दिवशी शिवपूजा केल्याचे फळ प्राप्त होते. भगवान भोलेबाबाची कृपा प्राप्त होते. ते गिरिराज आहेत, ते आशुतोष आहेत, महाकालेश्वर आहेत, नर्मदेश्वर आहेत, ते केदारेश्वर आहेत, ते सोमेश्वर आहेत, ते उमापती पृथ्वीपती अधिपती आहेत. अशा महादेवाचे केवळ आपण पूजन करताना एखाद्या भक्ताला पाहिले तर भोलेबाबा आपल्या जीवनात भक्तिमय वातावरण संचार करतात. नंबर 13, श्रावणातील शेवटच्या शिवरात्री दिवशी या तीन गोष्टी जरूर कराव्यात. म्हणजे बेलपत्राच्या वृक्षाच्या खाली एक लोटा जलाचे दान, एक लोटा दुधाचे दान, एक दीपदान करावे. हे तीन कार्य आपण जरूर केले पाहिजेत, कारण यातून भगवान शिवाची विशेष कृपा प्राप्त होते आणि माता लक्ष्मी, माता पार्वती यांच्या घरामध्ये आपल्या घरामध्ये सदैव वास करते आणि अखंड सौभाग्यसुद्धा प्राप्त करते. 14, मासिक शिवरात्री दिवशी सायंकाळी 12 नंतर सोमवार चालू होईल, तर या दिवशी योगायोगाने शिवरात्र, सोमवती अमावस्या आणि शेवटचा सोमवार येत आहे. एक कणकेपासून तुपाचा दिवा तयार करा, त्यामध्ये एक लवंग जोडा टाका. आता महादेवाच्या कोणत्याही मंत्राने आराधना उपासना करा आणि महादेवाला आर्थिक संकट दूर करण्यासाठी मनोभावे प्रार्थना करा. हा उपाय कोणत्याही शिवरात्रीपासून तसेच सोमवारपासून सलग 11 सोमवार नियमितपणे करावा. योग्यरित्या उपाय केल्याने आर्थिक संकट निश्चित दूर होईल. त्यानंतर महादेवावर एक लोटा जल चढवावे आणि दिवा लावावा. इतर कोणतेही शिवमंत्र येत नसेल तर निदान केवळ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करणे देखील अत्यंत प्रभावशाली ठरू शकते. भगवान भोलेनाथ तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील आणि आर्थिक संकटातून दूर करतील. तुमच्या जीवनामध्ये कितीही मोठे आव्हान, संकट असो, भगवान शिवाची आराधना केल्याने शिवभक्ताला त्यात नक्कीच विजय मिळतो. भगवान शिव आपल्या भक्ताला प्रत्येक क्षेत्रात विजय हा प्राप्त करून देत असतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नमः शिवाय टाईप करा आणि शिवभक्त असाल तर एक लाईक नक्की करा. शिव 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 शिव, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.